सन्माननीय अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांचा होते काय अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदाहरण महोदय ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे आमची मागणी आहे पुढे करा मग आपण पुढे अध्यक्ष महोदय ज्या व्यक्तीनं ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख जर या सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर होणार असेल तर त्याचं निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण मला संधी दिली होती आणि सभागृह अडजंट झाले या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे अध्यक्ष महोदय आम्ही स्पष्टपणे मी मी तुमचीच बाजू मांडतो आणि म्हणून अध्यक्ष महोदय आता जागेवर बसाव आहे सत्यानं हल्वे जागेवर बसा त्याचा विषय सुद्धा हा आहे अध्यक्ष महोदय जागेवर सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी जागेवर कसा अशा पद्धतीने सतराव्या शतकामध्ये असं चालू शकत नाही हे बघा तुमच्या करन विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही कारवाई करा